जय जय रघुवीर समर्थ. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मदा सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारु. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा या आपल्या श्री समर्थ रामदास स्वामींच्या मनाच्या श्लोकाचं जे आपण चिंतनात्मक मागोवा घेत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील 6व्या श्लोकाचं चिंतन करणार आहोत. यापूर्वी आपण 5वा श्लोक बघितला, ज्यामध्ये समर्थांनी मनाला दोन गोष्टी सांगितल्या की मना पाप संकल्प सोडोनी द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्व चीची. पाप संकल्प म्हणजे काय, तर भगवंताचं विस्मरण हा एक सगळ्यात मोठं पाप, आणि त्या भगवंताला सन्मुख राहणं हाच सत्य संकल्प आहे. मनामध्ये विषयाची कल्पना तेव्हाच येते जेव्हा भक्त हा भगवंतापासून दुरावतो. त्यामुळे निरंतर त्या सत्य शाश्वत भगवंताचं स्मरण करत राहणं, आणि अशा विषयाच्या कल्पनाने पदरात तर काहीच पडत नाही, किंबहुना अशा लोकांची जनमानसामध्ये निंदाच होते, हे आपल्याला आजच्या काळातही दिसून येतं. असा हा समर्थांचा सदुपदेश आपण गेल्या श्लोकामध्ये ऐकला.
आजच्या श्लोकामध्ये समर्थ आपल्या मनाला एक अतिशय सुंदर असा उपदेश करताना म्हणतात की अरे मना, कशासाठी क्रोध करतोस बाळा? वेळोवेळी क्षणोक्षणी संताप व्यक्त करतोस आणि या संतापाने काय होतं? तुलाच नंतर खेद होतो की नाही? तुलाच नंतर पश्चाताप वाटतो की नाही? मना, नको असा क्रोध करूस बरं. आणि हो, हे जे काम वासनेचे विकार तुझ्या मनामध्ये उफाळून येतात ना, किंवा या ज्या वेगवेगळ्या इच्छा तुला सतत आकर्षित करत असतात ना, या वेगवेगळ्या इच्छाच तुझ्या मनामध्ये अनंत विकारांचं प्रजनन करत असतात. मना, या कामवासनांपासून स्वतःला दूर ठेव. आणि मना, मदाला देखील अंगीकारू नकोस. हा मत्सर देखील अत्यंत त्रास देणारा आहे. अशा या मनाला सदुपदेश करताना म्हणतात की मना, तू काय कर, तर मना मत्सरू दंभ भारू. अशा रीतीने आपल्या मनातला मत्सर, दंभ या सगळ्याचा त्याग करण्याचा, लोभाचा त्याग करण्याचा समर्थ मनाला सदुपदेश देत आहेत. आता थोडासा भावार्थाच्या दृष्टीने विचार करूयात. आपण म्हणाला हो समर्थांचं चांगलं आहे हो, ब्रह्मचारी होते, एका लंगोटीवरती होते, त्यांना काही आमच्यासारखा संसार होता का? दररोज त्यांच्या मागं काही बायकोचा त्रास होता का? मुलाबाळांची कटकट होती का? मग त्यांनी हे म्हणणं स्वाभाविक आहे, कारण गुहेमध्ये शांततेमध्ये बसून क्रोध, काम, मद, मोह, लोभ, मत्सर या विकारांपासून एखादा व्यक्ती हा स्वाभाविकपणे अलिप्त राहू शकतो. पण समर्थ, अहो तुम्हाला आमच्यासारख्या जीवांचा काय त्रास ठाऊक आहे? नाही आरडाओरड केली ना तर कोणीही ऐकत नाही. आपण जोपर्यंत आपल्या तोंडाने सांगत नाही मला हे हवंय हे हवंय, तोपर्यंत कोणीही काहीही देत नाही. हा मद जोपर्यंत मी धारण करत नाही तोपर्यंत जगामध्ये कोणी किंमत देत नाही. अशा वेळेला तुम्ही म्हणताय की हा लोभ नको, मत्सर नको, दंभ नको, काम नको, क्रोध नको. समर्थ, आम्ही जगायचं तरी कसं? संसार तरी कसा करायचा? सज्जनो, ManacheShlok जोपर्यंत आम्ही असे प्रतिप्रश्न समर्थांना करत नाही ना, तोपर्यंत त्याचा बोध आमच्या मनाला देखील होऊ शकत नाहीये. आणि असे प्रश्न पडले पाहिजे चिंतनातून. हे खरंच शक्य आहे का? हे खरंच मला आचरणात आणता येण्यासारखं आहे का?
पहिल्यांदा तर आपण या सगळ्या विकारांची आणि त्याची दिलेली लक्षणं किंवा त्याची मिळणारी फलश्रुती याचं थोडंसं चिंतन बघूयात. आपल्याला जेव्हा त्रास होतो, क्रोध येतो, संताप येतो, त्या संतापाच्या नंतर आपण एखाद्या व्यक्तीवरती अदवा तदवा बोलतो, ओरडतो, सगळं करतो. त्यानंतर प्रत्येकाला स्वाभाविकपणे या क्रोधाच्या पश्चामध्ये एकाच गोष्टीची अनुभव येतो आणि तो म्हणजे झालेल्या घटनेचा खेद. कशासाठी चिडलो बाबा, नसतो चिडलं तर नसतं चाललं का? बऱ्याचदा घरामध्ये नवरा बायकोची भांडणं होतात आणि मग अशी भांडणं झाल्यानंतर असं वाटतं अरे उगीचच आपण बोललो, दिवसभर दमून येतात, कष्ट करतात. नवऱ्याला देखील वाटतं अरे आपली बायको दिवसभर एवढं सगळं करते, कशासाठी आपण छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपल्या बायकोला एवढा त्रास द्यावा बरं. स्वाभाविकपणे क्रोधाच्या बरोबर येतो तो आपल्या अंतरंगामध्ये खेद येतो. बघा, कामाचं देखील तसंच आहे. जेव्हा एखादी इच्छा मनुष्याच्या मनामध्ये निर्माण होते, त्या इच्छापूर्तीसाठी मनुष्य अनेकदा खोटं बोलतो, दंभ करतो, अनेकदा लांगुल चालन करतो. एखाद्याची आपण लाळ घोटणं म्हणतात तशा पद्धतीने ती आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी त्या व्यक्तीच्या तो मागं मागं राहतो. हे अनंत विकार आपल्या मनामध्ये येत राहतात, कारण आम्हाला काहीतरी हवंय, काहीतरी प्राप्त करायचंय. नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना मदा मत्सरू दंभ भारू. मना, हा मद तू धारण करतोस, हा दंभ, हा लोभ, या सगळ्याची परिणिती काय होते रे? कदाचित तू एखादी तुला हवी असणारी गोष्ट प्राप्तही करशील, पण तुझं सत्सेत विवेक बुद्धी तुला निरंतर खात राहते, तुला सांगत राहते की तू तसा नाहीयेस. बघा, परमार्थाचा हा जो मार्ग आपण शोधतोय ना, यामध्ये दंभाची गोष्ट ही अत्यंत वाईट आहे. समर्थांनी पुढे एका श्लोकामध्ये जाऊन या कामक्रोधादी विकारांना काही टॉलरन्सेस दिलेले आहेत. कारण समर्थ जाणतात की आम्ही प्रापंचिक या विकारांच्या शिवाय जगूच शकत नाही. आणि हे एखाद्या गृहस्थानी कामविकारापासून दूर राहायचं म्हटलं तर त्याला गृहस्थी चालवता येईल का? अर्थातच नाही. त्यामुळे या विकारांच्या विषयी समर्थांचा तिटकारा नाही, या विकारांना त्यांनी त्याज्य मानलेलं नाही. पुढे एका श्लोकामध्ये जाऊन ते आपल्याला त्याची टॉलरन्स, त्याची सहिष्णुता सांगतात की अतिक्रोध त्या रामचित्ती वसेना, अतिलोभ त्या, अति काम त्या, अशा पद्धतीने अति हा शब्द या विकारांच्या बाबतीत समर्थांनी लावलेला आहे.
आणि आपल्याला देखील नेहमीच सांगितलं जातं की अति काही करू नका. क्रोध असेल, कदाचित तुम्हाला बोलावं असं वाटत असेल, तुम्ही बोला, पण बोलल्यानंतर लगेच क्षणामध्ये तुम्हाला शांत होऊन पुन्हा त्या व्यक्तीच्या विषयी तो साधर्म्य भाव ठेवता येईल का? कारण आपण व्यक्तीच्या गुण किंवा दोष याच्यावरती चिडत नाही, आपण त्या व्यक्तीवरती चिडतो बघा. आणि त्यामुळं त्या व्यक्तीच्या विषयी आपण द्वेष घेऊन जगत असतो. एखाद्या कंपनीमध्ये एखाद्या व्यक्तीला जर रागवायचं असेल तर कामाविषयी आपण जरूर रागवावं, पण कामाच्या विषयीचं बोलणं झाल्यानंतर त्या व्यक्तीशी आपला संबंध पूर्ववत आपण ठेवू शकतो का? आणि याचा विचार केला तर लक्षात येतं की बहुतांश वेळेला त्या संतापाने आमच्या आतमध्ये असा काही एक अग्नी उफाळलेला असतो की आम्ही बऱ्याचदा त्या क्रोधावरती नियंत्रण आणू शकत नाही. महाराजांच्या जीवनातली एक कथा आहे. महाराजांच्याकडे एक पटाईत मावशी नावाची त्यांची सेवेकरी होती. ती नदीवरती एकदा तिचं आणि एका बाईचं भांडण झालं आणि नेहमीप्रमाणे या भांडणाचा निकाल लावण्यासाठी या दोघी जणी महाराजांच्याकडे आल्या. महाराजांनी दोघींची बाजू ऐकून घेतली आणि त्यांच्या लक्षात आलं की पटाईत मावशीच्या वरती अन्याय होतोय आणि आपल्या या सेवेकऱ्यावरती हा कैवार घेणारा राम आहे. आणि त्यामुळे महाराजांनी त्या दुसऱ्या स्त्रीला थोडंसं संतापून बोलायला सुरुवात केली. बघता बघता महाराजांची कानशिलं तापली, डोळे लालबुंद झाले. शेजारीच पूज्य भाऊसाहेब केतकर उभे होते. भाऊसाहेब म्हणाले, महाराज तुम्ही संतापू नका महाराज, मी त्या बाईचा बंदोबस्त करतो. संतापलेले महाराज, डोळे लालबुंद झालेत. अशा वेळेला क्षणामध्ये भाऊसाहेबांकडे बघून स्मित हास्य करत शांत डोळ्याने भाऊसाहेबांना म्हणतात, भाऊसाहेब हा राग सगळा गळ्याच्या वरचा आहे. आम्हाला क्रोध येतो तेव्हा आमची तशी अवस्था नसते. आम्ही एखादी लोखंड जसं अंतर्बाह्य तापावं ना, त्याप्रमाणे आमचं शरीर तापून जातं. आणि या क्रोधाने काय होतं, भगवद्गीता आम्हाला याचं फार सुंदर विश्लेषण करून सांगते. काय होतं क्रोध आलं की? क्रोधात भवति संमोहात, संमोहात स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. या आपल्या अनुभवाला येणाऱ्या पायऱ्या आम्हाला भगवद्गीता सांगते की क्रोधाने एक संमोहन तयार होतं. मनुष्याला कोण मोठं कोण लहान, काय परिस्थिती, कोणासमोर काय बोलतोय, कशाचा देखील पत्ता लागत नाही. एक संमोहन होऊन जातं. या संमोहनामुळं जी आमची सत्सद विवेक बुद्धी आहे ती सत्सद विवेक बुद्धी कुठेतरी गहाण पडते. या बुद्धिनाशामुळं शेवटी मनुष्याला आपल्या सर्वस्वाचा त्याग करावा लागतो.
अशी ही क्रोधाची असलेली एक चिंगारी, एक असलेला अंकण आमच्या हृदयामध्ये एक मोठा अग्नी बनून जातो. बघा सज्जनो, मग त्यामुळे समर्थ म्हणतात की नको रे मना क्रोध हा खेदकारी. ज्याने दुःख होईल, ज्याने वाईट वाटेल असं बोलू नये. समर्थ दुसऱ्या टप्प्यावरती म्हणतात, नको रे मना काम नाना विकारी. हा काम, या इच्छा, एखादी गोष्ट हवी आहे याची आमच्या मनामध्ये असलेली तीव्र प्रबळ आकांक्षा ही आमच्या मनामध्ये अनेक प्रकारचे विकार निर्माण करते. तुलसी रामायणामध्ये नारद मोह प्रसंग हा एक अतिशय सुंदर असा प्रसंग आहे, ज्यामध्ये या क्रोध, काम, मद, मोह, मत्सर या सगळ्या गोष्टींचा परस्पर संबंध त्या कथेमध्ये आपल्याला दिसून येतो. देवर्षी नारद खरं तर भगवंताचे अतिशय जवळचे, परंतु भगवंताच्या मायेचा खेळ दाखवताना एकदा कामदेवाला नारद मुनी हरवतात. कामदेव त्यांची क्षमा मागतो आणि म्हणतो की आपण मला हरवलं. खरं तर कामदेवाने असं बोलून युद्ध जिंकलेलं असतं, कारण कामदेव दोन पावलं मागं हलला, परंतु त्याने देवर्षी नारदांच्या हृदयामध्ये मदाचं अधिष्ठान करून टाकलं. देवर्षी नारदांना वाटलं, अरे आपण देखील आता महादेवासारखे कामदेवाला हरवणारे झालेलो आहोत. थेट महादेवाकडे गेले, महादेवाला सगळं इत्थंभूत सांगितलं. महादेव म्हणाला, बाबा काहीही झालं ना तरी हे जसं वर्णन माझ्यासमोर केलंय तसं वर्णन विष्णू भगवंताच्या समोर करू नको. पण या कामदेवाने जो हा मद देवर्षी नारदांच्या हृदयात सोडला होता, त्या मदापायी देवर्षींना वाटलं की अरे महादेवाला माझ्याविषयी मत्सर वाटतोय म्हणूनच तो मला असं म्हणतो. थेट विष्णूकडे जातात, सगळ्या गोष्टी इत्थंभूत सांगतात. विष्णू भगवान म्हणतो, निश्चितच माझ्या भक्ताच्या हृदयामध्ये हे मदाचे तण आलेले आहेत, हे थेट मला उखडून फेकले पाहिजेत. म्हणून भगवंत एक माया रचतो आणि मायेने एक सुंदर मायावी नगरामध्ये शीलनिधी नावाचा राजा आणि त्याची कन्या विश्वमोहिनी, तिचं स्वयंवर विष्णू भगवान मायेच्या आधाराने रचतात. या विश्वमोहिनीचं देवर्षी नारदांना दर्शन होतं आणि ते चक्क ब्रह्मचारी देवर्षी नारद तिच्या प्रेमामध्ये पडतात. विचार करू लागतात की काहीही करून या कन्येला आपण प्राप्त केलं पाहिजे. हा मद, मत्सर, त्याच्या पाठोपाठ येणारा लोभ आहे. भगवंताची आराधना करू लागतात, भगवंता मला तुझं रूप दे, जेणेकरून मी ही कन्या उद्या स्वयंवरामध्ये मला हार परिधान करेल. भगवंताच्या पुढं हा लोभ, या लोभातून ते जाऊन बसतात स्वयंवराला, पण भगवंत त्यांना एका वानराचं रूप देतो आणि ते रूप असं आहे की केवळ त्या कन्येला ते रूप दिसतंय.
देवर्षी नारद अर्थातच हे स्वयंवर हारतात. हरल्यामुळं त्यांच्या मनामध्ये निर्माण होतो तो क्रोध. क्रोधामधून भयंकर जळफळाटाने ते भगवंताच्या समोर जातात आणि भगवंताला शाप देऊन बसतात. अशी ही भगवंताला दिलेल्या शापातून त्याच्या जन्माची कथा गोस्वामी तुलसीदास सांगतात. कथा हा भाग त्याच्यातला महत्वाचा नाही, महत्वाचा असा आहे की यातील एक गोष्ट तुम्ही घेतली की बाकीचे विकार हे आपोआप तुमच्याकडे येतात. त्यामुळे नको रे मना काम नाना विकारी. ज्ञानेश्वरीमध्ये माऊली म्हणते ना की जेथे काम उपजला तेथे क्रोध आधीची ठेला. ज्याच्या मनामध्ये इच्छा येतात आणि त्या इच्छा जर पूर्ण नाही झाल्या तर क्रोध हा त्याला निश्चित येतो. त्यामुळे खरं तर क्रोध त्यागायचा असेल तर आतमध्ये निष्काम होणं गरजेचं आहे आणि आतमध्ये निष्काम होण्याचा एकच मार्ग आहे, भगवंताचं नाम घ्यावं. कारण भगवंताचं नामच तुम्हाला निष्काम करू शकतं. समर्थ एका श्लोकामध्ये पुढे जाऊन म्हणतात, करी काम निष्काम या राघवाचे. हे हृदयामधल्या कामाला जर निष्काम कोणी करत असेल तर ते केवळ भगवंताच्या वरती केलेल्या प्रेमातूनच तुम्हाला निष्कामता प्राप्त होते बघा. त्यामुळे अशा या कामातून वेगवेगळ्या प्रकारचे विकार हे तर जणू काही या जगामध्ये आपल्याला नित्य दिसत असतात. अशा या कामावरती विजय मिळवण्याचा मार्ग आहे भगवंताचं नाम. समर्थ पुढे जाऊन म्हणतात, नको रे मदा सर्वदा अंगीकारू. या काम एकदा निर्माण झाला की त्याचे दोनच गोष्टी होतात. एक, जर ती इच्छा पूर्ण झाली तर आमच्यामध्ये मद निर्माण होतो, बघा मी हे प्राप्त केलं. आणि जर इच्छा निर्माण नाही झाली तर आमच्यामध्ये क्रोध निर्माण होतो, का नाही मिळालं मला, मी तर सर्व दृष्टीने ह्याला योग्य होतो, लायक होतो, मला काय मिळालं नाही. म्हणजे हा काम एका बाजूला क्रोध निर्माण करतो किंवा एका बाजूला मद निर्माण करतो. मनुष्याला एखादी गोष्ट प्राप्त झाली की त्याला त्याचा अहंकार होतो, हाच तो मद आहे. आणि या मदातून मनुष्याची वागणूक आपल्याला स्पष्टपणे दिसते. अनेकांची देहबोली हा त्यांच्या मदाचं जणू काही आपल्याला क्वांटिफिकेशन करून सांगत असतो. एखाद्या स्त्रीला मनासारखा अलंकार मिळाला की तिचा तो अलंकार दाखवण्याची धडपड, एखाद्या व्यक्तीला आपल्यातले गुणधर्म लोकांसमोर आणण्याची धडपड, लोकांनी आपल्याला मोठं म्हणावं यासाठी करायची धडपड. आणि या जगाचा मोठेपणा हा फार त्रासदायक आहे.
श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणतात की जगाचा मोठेपणाची सवय लागणं अत्यंत घातक आहे. कारण हे कसं असतं, एखाद्या लाटेप्रमाणे असतं. तुमचं मोठेपण जग मान्य करतं, तुमचे सत्कार करतात, शाल श्रीफळ सगळीकडे मिळतं आणि एका टप्प्यावरती ही लोकं तुमची किंमत कमी करू लागतात. जशी जशी तुमची किंमत कमी होऊ लागते तसे तसे तुम्ही चरफडू लागता. लोक मला नमस्कार का करत नाहीयेत, लोक माझा सत्कार का करत नाहीयेत. आणि त्याच वेळेला मागच्या कुठल्या तरी लाटेवरती आरूढ झालेला मनुष्य त्याचं समाज स्वागत करण्यामध्ये मशगूल असतो. मग अशा वेळेला काय होतं, या मदातून मत्सर निर्माण होतो. बघा, नको रे मदा सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. आणि ही मत्सराची अवस्था दिवस रात्र आम्हाला छळत राहते. बघा, क्रोध आणि मत्सरामध्ये एक छोटंसं अंतर आहे, दोघांची दाहकता तेवढीच आहे. पण क्रोध कसा आहे, क्रोध हा म्हणजे एखादी ठिणगी पडावी, त्याचा चटका बसावा, थोडंसं भाजावं, त्याच्यानंतर खेद होऊन पश्चाताप होऊन हा क्रोध आपल्याला एका वेगळ्या पद्धतीच्या त्रासामध्ये घेऊन जातो. परंतु मत्सर मात्र असा आहे की जणू काही तो निरंतर आपल्याला जाळत राहतो, निरंतर त्याचा चटका बसत राहतो. या मत्सरातून फार मोठे प्रमाद जगामध्ये घडतात. मंथरेला देखील मत्सरच झाला ना. ज्या दिवशी अयोध्येमध्ये रामाला राजकुमार करण्याचं ठरलं त्या दिवशी राजा दशरथाने अयोध्येमध्ये सुंदर रोषणाई केली होती, घराघरांमध्ये दिवे लावले होते, सुंदर ढोल ताशे नगारे वाजत होते, स्त्री पुरुष उत्तम पद्धतीने नाचत होते. हे सगळं चालू असताना देखील हे सगळं पाहून मंथरेच्या मनामध्ये मात्र अत्यंत त्रास होतोय. मत्सराची अशी गोष्ट आहे की मनुष्याला समोरच्याचा चांगलेपणाच बघवत नाही, त्याला सगळ्यामध्ये दोष दिसू लागतात. हा मत्सर त्यामुळे मनुष्याला निरंतर जाळत राहतो. या मत्सरातूनच ही मंथरा कैकेयीच्याकडे जाते आणि त्यातून या मत्सराच्या पायी घडलेलं रामायण आपण सर्वजण जाणता. म्हणून समर्थ म्हणतात, नको रे मना मत्सरू दंभ भारू. आणि हा दंभ हा सगळ्यात मोठा विकार आहे. दंभ याचा अर्थ काय, मी जसा नाही तसं जगाला दाखवण्याचा सारखा प्रयत्न करणं याचं नाव दंभ आहे. आणि या दांभिकतेला भगवंत अत्यंत त्याचा जीवाचा त्रागा करतो. श्री महाराज म्हणायचे की माझ्यावरती उपकार करा, कोणी कधी बुवा होण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. कारण साधुत्व हे केवळ वेशाचं नाहीये, साधुत्व हे वृत्तीच आहे. पण आजच्या काळामध्ये आपण बघतो की ही दांभिकता मनुष्य काही ना काहीतरी जगावरती इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करत असतो की मी असा आहे, मी असा आहे. आणि भगवंताला या काम क्रोधादी विकारांपैकी सगळ्यात जर कुठल्या विकाराचा विटाळ असेल तर तो दंभाचा आहे. आणि याचं स्पष्ट उदाहरण आहे शूर्पणखा.
दोन राक्षसिणींना रामाने मारल्याची गोष्ट आहे. एक आहे शूर्पणखा, एक आहे ताडका. ताडका विश्वामित्रांच्या आश्रमाकडे जाताना जशी होती तशी रामाकडे धावत आली. रामाने एका बाणात तिला मारलं आणि आपल्या निजधामी पाठवलं. पण शूर्पणखा जशी होती तशी आली नाही. तिने एका सौंदर्यवती स्त्रीचं रूप घेतलं आणि रामाला येऊन म्हणते की माझ्या इतकी सुंदर स्त्री या जगात नाही, तुझ्या इतका सुंदर पुरुष नाही. आणि तिथं जानकी माता बसलेली असताना म्हणते की आपला विवाह होणं योग्य आहे. रामाने तिच्याकडे पाहिलं नाही आणि तिचे नाक आणि कान रामाने लक्ष्मणाच्या द्वारे कापून टाकले. आणि अशा रामाने या शूर्पणखेला पुन्हा रामायणामध्ये कुठेही स्थान दिलेलं नाहीये. बघा, कदाचित ही शूर्पणखा या जगामध्ये फिरतीये कारण पुष्पक विमानात तिला प्रवेश मिळाला नाही आणि त्यामुळं हा दंभ जगामध्ये आपल्याला प्रत्येकाच्या ठाई दिसतो. आपण जसे नाही तसा दाखवण्याचा मनुष्य आटोकाट प्रयत्न करत असतो, पण त्याला आतूनच त्याची सत्सद विवेक बुद्धी निरंतर खात असते. असे हे विकार या मनाला सगळ्या बाजूनी छळत असतात. खरं तर मनानेच या विकारांना धरून ठेवलेलं आहे. त्यामुळे समर्थ म्हणतात, मना सोडून दे, या विकारांचा आपल्याला खरोखर काहीही उपयोग नाही. सज्जनो, असा या सहाव्या श्लोकाचा गुरुकृपेने आपण अर्थ बघितला. उद्याच्या सत्रामध्ये पुढील श्लोकाचं आपण चिंतन करूयात. जानकी जीवन स्मरण जय जय राम.
जय जय राम श्री राम जय राम जय जय राम।